महाभारतामध्ये कालवाद नावाचा एक सिद्धांत आहे. म्हणजे काळ हाच नियंत्रक असतो, काळच ठरवतो काय व्हायचं काय नाही व्हायचं वगैरे वगैरे. त्यातला अनुसरून एक म्हणवजा काव्यपंक्ती आहे हिंदीमध्ये की समय बडा बलवान, वही अर्जुन वही बाण. एवढा मोठा शूरवीर अर्जुन, त्याच्या भात्यामधले तेच बाण, परंतु साध्या दस्यू लोकांनी त्याचा पराभव केला. काय कारण? तर म्हणाले समय. तर असाच एक समय आलाय की काय सध्या असं म्हणायची वेळ आलेली आहे. म्हणजे कसं झालं की राष्ट्राध्यक्षांना किंवा अमेरिकेला सल्ला देऊन राहिलेले आहेत संरक्षणविषयक सल्लागार, काय की तुम्ही चीनला घाबरू नका, चीनला न घाबरता त्याच्याशी स्पर्धा करा. खरं तर चीनने अमेरिकेला घाबरू नये असा सल्ला चीनच्या लोकांनी किंवा सल्लागारांनी द्यायला पाहिजे होता. त्याच्याऐवजी असं घडतंय, का घडतंय? त्याचं कारण असं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये चीन ज्या पद्धतीने झेपावतंय पुढं, ती झेप अनपेक्षित आहे. म्हणजेच उलटंपालटं झालं आणि काळाचं एक महत्त्व प्रस्थापित झालं असं आपण म्हणू शकतो.